नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज पुन्हा एकदा मी नवीन विषय घेऊन आलेलो आहे. मी जो विषय घेऊन येतो तो विषय असा असतो की एकतर मला लोकांनी विचारलेलं असतं किंवा माझ्यासमोर काही घटना घडलेल्या असतात आणि याला अनुसरून मी विषय घेऊन येत असतो. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं कारण आपण भक्ती सर्वजण करत असतो, आपण आस्तिक असतो आणि ही भक्ती करत असताना ती मनमानी स्वरूपाची भक्ती असते. मनमानी म्हणजे स्वतःच्याच मनानं आपण भक्ती करत असतो. स्वतःच्या मनानं ग्रंथ वाचणं, व्रत वैकल्य करणं, उपवास करणं, देवाची पूजा करणं, अशा अनेक पद्धती आपण करत असतो. आता हे करत असताना सामान्य स्वरूपात जर ते आपण करत असू आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा काही त्रास होत नसेल तर ठीक आहे, परंतु मनमानी भक्तीचा किती स्वरूपात त्रास होत असतो आणि कोणाचेही मार्गदर्शन न घेता आपल्याच विचारानं ठरवून आपण ज्यावेळेला भक्ती करत असतो, भक्तीचे व्याख्या ठरवत असतो किंवा आपल्याला जे काही अनुभव येतात त्या अनुभवांना आपण सत्य मानून चालत असतो, त्यावेळेला काय प्रॉब्लेम होतात याचं मी आता तुमच्यासमोर काही विश्लेषण करणार आहे. मनमानी भक्ती करत असताना मला हे असं सांगावं असं वाटतं की प्रत्येकालाच गुरु असतो असं नाही. ठराविक लोक गुरु करतात आणि गुरुच्या मार्गदर्शनाखाली भक्ती करतात, परंतु मनमानी भक्ती करताना त्याचे साईड इफेक्ट काय होतात याचं घडलेलं उदाहरण सांगतो. आमच्याच गावाशेजारी एक छोटंसं गाव आहे. या खेडेगावामध्ये आई, वडील आणि मुलगा असं तीनच जणांचं कुटुंब राहत असतं. वडील काबाड कष्ट करून राब राब राबून मुलाला शिक्षण देत असतात, शिक्षणाचा खर्च करत असतात, त्याला काय हवं नको ते पाहत असतात. अशातच मग तो मुलगा लहानाचा मोठा झाला. मुळातच तो हुशार होता आणि हुशार असल्यामुळे तो M B B S doctor झाला. हे डॉक्टर करत असताना आईवडिलांनी अक्षरशः रक्ताचं पाणी आणि पाण्याचं रक्त करून भयंकर असं काबाड कष्ट करून त्याला डॉक्टर बनवला. डॉक्टर बनल्यानंतर आईवडिलांना अक्षरशः स्वर्ग दोन बोटे उरला होता. खूप आनंद होता, सर्वत्र सांगत फिरायचे. आणि हा मुलगा सुद्धा मन लावून अभ्यास करायचा. त्यानंतर तो सरकारी डॉक्टर झाला, मोठा पगारही मिळू लागला आणि अशामध्येच त्याला भक्तीचा छंद लागला. आता भक्तीचा छंद लागणं खूप चांगली आणि भाग्याची गोष्ट आहे. भक्तीचा छंद लागल्यानंतर त्याने Swami विवेकानंदांचे चरित्र आहे त्याचे सर्व खंड वाचून काढले.
आता Swami विवेकानंदांचे चरित्र वाचताना हे चरित्र अत्यंत प्रभावी आहे आणि त्याच्या मनाला हे चरित्रानं प्रभावग्रस्त करून टाकलं. मग तो स्वतःच्याच मनानं भक्ती करू लागला. Swami विवेकानंदांना काय म्हणायचं आहे हे ते पुस्तकातलं वाचून, चरित्रामध्ये वाचून तो स्वतःच ठरवायचा की त्यांना नक्की काय म्हणायचं हे स्वतः ठरवायचा आणि अशा करत तो राहत होता. हळूहळू त्याला वैराग्य उत्पन्न झालं की हे का करायचं, याची काय गरज असं वाटायला लागलं. आणि त्यानं मग डॉक्टर होता त्या नोकरीला राजीनामा दिला, सोडून दिली ती नोकरी आणि तो घरी बसू लागला. बेलूर मठामध्ये Swami विवेकानंद जसे वागायचे, कधी फिरायला जायचे, कधी ध्यानाला बसायचे, असंच त्यानं घरातली एक खोली बनवून टाकली. तिथं तो ध्यानाला बसायचा, परत ठराविक वेळेला नदीला फिरायला जायचा. जसे Swami विवेकानंद करायचे तसाच हा वागायला लागला. मग त्याला समजून सांगण्यासाठी त्याच्या वडिलांनी मला एकदा घरी बोलवलं होतं. मी त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर तो थोड्या वेळासाठीच माझ्यापाशी आला आणि काय म्हटला मला, मी म्हटलं अरे तुला सेवा जर करायची आहे तर डॉक्टर क्षेत्रामध्ये राहून सुद्धा करू शकतोस ना, घरी बसून काय देवाची सेवा करणार आहेस. त्यावेळेला तो म्हणाला नाही, मला ही काली काली माता जो आदेश देईन तसाच मी वागेन. म्हणजे तुम्हाला माहीत असेल, जर तुम्ही Swami विवेकानंदांच्या चरित्राचा अभ्यास केला असेल तर त्यांचे जे गुरु होते रामकृष्ण परमहंस, हे प्रत्येक वेळेला म्हणायचे काली सांगल तसाच मी वागेन. आणि हा पण तसाच बोलायला लागला. त्यांना तो माझ्याजवळ जास्त वेळ थांबला नाही, तो स्वतःच्या रूममध्ये जाऊन बसला, दार लावून बसला. आता हे करत असताना ठीक आहे, थोड्या वेळासाठी सर्वांनाच वाटेल की खूप चांगलं आहे ना, शेवटी कमवून तर काय करायचं, नोकरी तर काय करायची, मायामोह आहे. परंतु हे एका बाजूला, हे असं वाटणं एका बाजूला, परंतु त्या मुलानं अर्थ घेऊन त्याचं पुढं काय झालं हे सांगतोय का. मग तो असाच करू लागला, भक्ती करायला लागला. मग भक्तीमध्ये त्याला देव दिसायचे, मग त्याच्याशी कालीसुद्धा येऊन बोलायला लागली असं त्याचं म्हणणं होतं. हळूहळू असं करत करत मी बऱ्याच दिवसानं त्या गावात गेलो आणि त्या घरी गेलो तर मला असं कळालं की तो आता घरी नसतो, तो रस्त्याने एकटाच फिरतो. परत कालांतरानं कळालं की तो सर्व कपडे काढून नग्न अवस्थेत रस्त्याने फिरायला लागलाय, रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दगड मारायला लागलाय. आणि परत काही दिवसांना असं कळालं की तो वेडा होऊन त्याचा त्यामध्येच मृत्यू झाला. भक्तीची ही किती मोठी शोकांतिका आहे. त्यानंतर त्याची आईही वारली. आई वारल्यानंतर घरात वडील एकटेच होते, ज्यांनी आयुष्यभर काबाड कष्ट करून राबवून मुलाला मोठा केला, एवढी स्वप्न पाहिली. आज त्यांची पत्नीही वारली, मुलगाही वारला आणि ते स्वतः आज एवढं ला वय झालं आहे त्यांचं, स्वतः हातानं स्वयंपाक करून खाण्याची अवस्था आणि रोज एक नरक यातनेचं जीवन जगत आहेत. याच पद्धतीनं अजून एक माझा शिष्य आहे, खूप चांगला येतो आणि याच्या पण डोक्यात ब्रह्मचर्य पालन हा विषय बसलेला आहे फिट्ट, आणि त्याला असं वाटतं की ब्रह्मचर्य पालन म्हणजेच खरी भक्ती. आणि अनेक समज गैरसमज त्या डोक्यात बसले होते आणि ते सुद्धा मी काढले. आजसुद्धा तरुण पिढी अध्यात्माकडे यायला लागलेली आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. परंतु हे तरुण ज्यावेळेस माझ्याकडे येतात ना, त्यावेळेला कोणी म्हणतो मी नोकरी नाही करणार, देवासाठी समर्पित होणार आहे. कोणी म्हणतं मी लग्न करणार नाही, देवासाठी समर्पित होणार आहे. म्हणजे ह्या जे एक्साइटमेंट आहेत आणि नैराश्यालाच वैराग्य म्हणण्याची तुमची जी पद्धत आहे, या पद्धतीमुळे हे भरकटलेले आहेत. म्हणजे मनमानी भक्ती करत असताना अनेक वेळेला त्याचे भयंकर असे साईड इफेक्ट आहेत. अनेक लोक अनेक प्रकारचे व्रत, उपवास, नाना प्रकारचे ग्रंथ, स्तोत्र, मंत्र, ध्यान, धारणा हे इतकं काय करत असतात, इतके काय करत असतात की कालांतराने त्यांच्या डोक्यावरती परिणाम होण्याची वेळ येत असते. अनेक ग्रंथ जसं की लीळावरती असेल किंवा अजून अनेक वेगवेगळे ग्रंथ आहेत, हे ग्रंथ ते स्वतःहून वाचतात आणि स्वतःहून त्याचा अर्थ काढतात. तर एक जण मला असा भेटला होता की तो म्हणला की मला सर्व देवी देवता, मी ज्याला बोलवल तो येतो, आम्ही बोलत बसतो. म्हणजे भक्ती ही खूप चांगली आहे, भक्ती ही भाग्यवंताला मिळती, परंतु भक्तीची दुसरी बाजू, त्याचा दुसरा साईड इफेक्ट सुद्धा पाहणं गरजेचं आहे. की जर तुम्ही चुकीच्या दिशेने गेला तर कोणावर देव बोलतोय, तर कोणी स्वतः Swami विवेकानंद झालाय, तर कोणाला ब्रह्मचर्य पालन म्हणजेच भक्ती वाटायला लागले, तर कोणी सर्व सोडून देण्याच्या नादाला लागलाय. म्हणजे श्रीकृष्णाने गीतेमध्ये जे पुरुषार्थाची व्याख्या सांगितली हे कोणालाच नको आहे. तात्पुरतं काहीतरी होतंय आणि आपण भरकटत जातोय. म्हणून अध्यात्मामध्ये मनमानी भक्ती करताना त्याचे भयंकर साईड इफेक्ट आहेत. तसेच मनमानी भक्ती करताना आपल्या मनाचे स्वतःला काय असे अनुभव येत असतात आणि आपण त्याला आध्यात्मिक अनुभव मानून बसतो, परमेश्वराची साक्षात्कार मानून बसतो. मला एक जण भेटला होता आणि तो माझ्या पुढे असा गर्वानं बसला आणि मला म्हणला, मला शिवशंकराचं साक्षात दर्शन झालेलं आहे. मी विहिरीवर पाणी भरायला गेलो, तिथं शिवशंकराचं दर्शन झालं. त्यावेळेस मी <coughs> त्याला विचारलं, शिवशंकर कसे दिसायला होते, आणि त्यानं शिवशंकर कसे दिसायला होते त्याचं वर्णन केलं. वर्णन केल्यानंतर मी त्याला म्हटलं, हे असं जे वर्णन केलंय त्या अगोदर तू कुठं पाहिलं होतंस? तर तो म्हणला, शिवशंकराचं जे दर्शन झालं तो फोटो माझ्या इथं आहे आणि जे फोटोत होते तसंच मला दर्शन झालं. त्या फोटोची मी त्राटक पूजा करायचो, रोज माझ्या स्वप्नात सुद्धा यायचा फोटो, तसं दर्शन झालं. म्हणजे मी याला कल्पनेतील दर्शन म्हणतो. माझ्या कल्पनेत जसं आहे तसंच मला अंतर्मनानं दर्शन दिलं आणि आपण त्याला म्हणतो की ईश्वराचं दर्शन. ईश्वराचं दर्शन झालं आणि ईश्वराचा साक्षात्कार झाला तर ते ओळखायचं कसं? तर तुम्ही पूर्वी जसे होता तसे आता राहत नाही, बदलून जाता, पूर्ण जीवन बदलून जातं, देह चंदनाचा होऊन जातो. आणि या व्यक्तीला तरी शिवशंकराचं दर्शन झाले तरी पण तो आहे तसाच आहे. म्हणजे मनमानी भक्ती करताना खूप साईड इफेक्ट असतात. आणि तरुण वर्गाला तर मी एक सांगतोय की भक्तीच्या भावामध्ये विनाकारणचं वाहत जाऊन चुकीच्या दिशेनं जाऊ नका.
हे खूप डेंजर आहे. खूप तरुण माझ्याकडे येतात जे भरकटलेले आहेत आणि म्हणून भक्ती करत असताना गुरुची आवश्यकता असते. परंतु गुरु म्हटलं तर आता तरी खूपच भयंकर अवस्था झालेली आहे की ते मनमानी व्यक्ती परवडले, पण काही असे गुरु नको जे चुकीच्या दिशेनं वाईट चुकीचं सांगून काहीही करून त्यांच्या डोक्यात जे येईल ते सांगून भरकडून टाकत असतात. एक घडलेली घटना अशी आहे की एक जण माझ्याकडे आला होता आणि तो म्हणला की आम्ही एका गुरुवर्याकडे गेलो आणि ते गुरुवर्य म्हणले की तुमच्या घरामध्ये पिशाच्च आहे, मग तुम्ही काय करा, स्मशानभूमीत जा, तिथे एक एखाद्या मेलेल्या माणसाचे राख आणा आणि घरात प्रत्येक कोपऱ्यात ठेवा. त्या बिचाऱ्याने त्याचं ऐकलं, स्मशानभूमीत गेले, कोणी मेलेलं होतं त्याची राख आणली, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ठेवली. मी त्याच्या घरी गेलो आणि हे पाहिलं तेव्हा म्हटलं ताबडतोब फेकून द्या. अहो, आपण एखाद्या मातीला जरी गेलो तरी आंघोळ केल्याशिवाय घरात प्रवेश करत नाही. आणि हे म्हणजे असे जे काही गुरुवरी सांगत असतात याची खूप दयनीय अवस्था आहे. म्हणून योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली भक्ती करा. त्याचबरोबर मनमानी भक्ती करत असताना विनाकारण भक्तीमध्ये वाहत जाऊ नका. ना नामस्मरण घ्या किंवा जे साधी सुद्धा तुम्ही भक्ती करता इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही त्या जर खोल खोल गेला आणि गुरुचं मार्गदर्शन नसेल तर वेडं होण्याची वेळ सुद्धा येते. आज सुद्धा अनेक लोक आहेत की म्हणतात मला ईश्वराचा साक्षात्कार झाला आहे, कोणी म्हणतं माझी कुंडलिनी शक्ती जागृत झालेली आहे. म्हणजे ह्या या तुमच्या मनमानी भक्ती किंवा चुकीच्या गुरुंनी सांगितलेल्या गोष्टीमुळे तुम्ही असं भरकटत चाललेला आहात. त्यातलं खरं सत्य आणि तथ्य तुम्हाला माहीतच नाही. म्हणून ईश्वराची कृपा असेल तर खरा गुरु मिळतो आणि खरा मार्गदर्शक मिळतो, आणि खरा मार्गदर्शक जर मिळाला तर भक्तीचं सोनं होऊन जातं. अन्यथा मनमानी भक्ती करत असताना त्याचे अनेक साईड इफेक्ट आहेत. म्हणून माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की योग्य गुरुच्या शोधात फिरा, चमत्कारावरती लक्ष ठेवू नका. विचाराचं परिवर्तन हेच खरे परिवर्तन, आणि जो गुरु तुमच्या विचाराचं परिवर्तन करतो तोच खरा गुरु म्हणा. आणि म्हणून मनमानी भक्ती करत असताना सावध राहा, सजग राहा, अन्यथा याचे भयंकर परिणाम आहेत. त्याचबरोबर मी आपणा सर्वांना हे सांगू इच्छितो की दर महिन्यामध्ये आपलं जे ध्यानयोग शिबिर असतं आणि या ध्यानयोग शिबिरामध्ये भक खरी भक्ती शिकवली जाते, ध्यानाचे वेगवेगळे प्रकार शिकवले जातात, सप्तचक्र शुद्धीचे मंत्र शिकवले जातात, अनेक दुर्मिळ मंत्र शिकवले जातात. यामध्ये खूप खूप चांगले अनुभव लोकांना आलेले आहेत आणि हे शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. जानेवारी दोन हजार चोवीसचं शिबिर झालेलं आहे आणि आता फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं शिबिर आलेलं आहे. त्याची नोंदणी बुकिंग चालू झालेलं आहे. याची तारीख मी तुम्हा सर्वांना आठ दिवस अगोदर कळवणारच आहे, परंतु बुकिंग करून घ्या, कारण बुकिंग नाही केलं तर पुन्हा जागा शिल्लक नसतात. आपण कमी लोकांचीच बॅच घेत असतो, त्यामुळे बुकिंग करा. तसेच आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.